हा, कुठं चाललंय? फिराय चाललंय होय. बॅगा भरून झाल्या का बाई? बॅगा भरल्या कुठं दुसऱ्या देशात चाललंय काय फिरायला? बघू दे बॅग, बॅग मध्ये काय काय भरलंय. अगं बय, दाखव की हातावर तर ठेव, मी नाही घेत तुझं काय. बॅग भरली गे बाबो, गन, जेसीबी, टायर. पळी कशाला चालवली ग माय? पळी कशाला चालवली? भाजीची उलतान, एक ड्रेस तो बी मळायला लाय. पुन्हा हे इकडं काय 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 चालवली? किसनी कशाला चालवली? काय बी खिसून खायला होय. आणि पळीने उलताने सगळं तुझं तू बनवून खाणार आहेस का तिकडे गेल्यावर?
हो.
अयो, सगळं सामान चालविलंय गे माय भरून.
था शिशी.
हेव शिशी झाल्यावर हेव घालायचा ड्रेस. आणि नुसतं टॉप शर्ट चालवलं, पॅन्ट नाही काय नाही.
हा.
होतंय की एवढ्यात ऍडजस्ट? नको आणू, बास होतं एवढं. चल नको आणू कपडे इकडे. हे होतंय ऍडजस्ट. आणि हे ह्यात काय चालू आहे? हे मोकळीच आहे.
था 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 था.
था था. हा हा. आणि बाळाला नाही का चालवलं तुझ्या?
हा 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 बा.
कुठे आहे बाळ? हे होय, घे ना मग, त्याला दाखव ना.
हा.
बाळाला घेऊन चालला होय फिरायला?
हम्म.
कोणत्या देशात चालला?
हा.
लांबच्या?
हा.
मला नेतो का?
हा.
निकिरा वागा, म्हणजे तुझ्या बाळाला चालविलं आणि मला का नाही?
हम्म, बा.
मला ने ना मग.
हम्म, आ, आ.
बरं, कशाने चालला? बसनी का एरोप्लेननी का एखाद्या हेलिकॉप्टरनी का एखाद्या गाडीनी, फोर व्हीलरनी?
बुम बुम.
बुम बुम मध्ये चालला होय. बर, कुठं थांबली बुरुम बुरुम?
बुम बुम. हा, हा, हा.
तिकडं थांबली.
दुदू दुदू बुम बुम.
दिदून तू चाललात?
हा.
बर, आणखीन कोण कोण आहे तुझ्यासोबत? दिदू आणखीन?
भैया.
हम्म.
बाप्पा.
हम्म.
नुनू. हा हा.
पप्पाला चालविलं काय तो?
भैया नुनू भैया पप्पा. हा हा.
पप्पाला चालविलं?
हा.
मग मलाच का नाही? मला पण नाही की.
हा हा.
चलू मी पण. मला बी बॅग भरावं लागेल ना, माझे कपडे ते. आणि बाई मी भरते माझी, मी भरते माझी. पण ऐक ना, तुला तिकडं थंडी वाजायला हे पण नाही ना, कानाला बांधायला लागल ना, त्या पिशवीत ठेव, दुसऱ्या बॅगेमध्ये ठेव.
हम्म.
तर मित्रांनो, आमचा शिवांश चाललाय फॉरेनला फिरायला एकटाच. तर त्याला हॅप्पी जर्नी म्हणून नक्की शुभेच्छा द्या. आणि आता ते मला काही नेणार नाही, मी काही जाणार नाही त्याच्या. हे बघा <laughs> बॅग पॅकिंग झाल्यात आहे, त्याचं बाळ आहे आणि तो चाललाय. बाय.
ब हा हा
ते ते कशाला न्यायचंय कपाट ती, आणि एवढं कसं घेऊन जाशील रे एकटा?
हा उमा.
पावडरचा डबा बी चालवलाय की मेकअपला. येऊयात.
Ah, ah.
हम्म. नाही नाही, जा जा जा, बा.
Ah.
लवकर ये बरं का, मला करमायचं नाही इथं.
Ha.
हं, किती दिवसांनी येशील?
Shiva.
शिफा. बर, बॅग पॅक इथं, आता चाललाय तो. बा.
Ba.